नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला ॲपलचं रोप दाखवत आहे, सफरचंदाचं रोप दाखवत आहे. तर हे बियांपासून उगवलेली रोपं आहेत माझ्याकडे आणि हे मी जमिनीत लावलेली आहेत. तर हे आता जवळजवळ 1.5 फुटाची तरी रोपं झालेली आहेत. हे एक रोप 1.5 फुटाचं तरी झालेलं असेल. आणि हे दुसरं रोप आहे इथे, ते पण चांगलं मोठं झालेलं आहे. पानं पण छान झालेली आहेत आणि लावून आता याला 1 वर्ष तरी झालेलं असेल आणि खूप छान रोप झालेला आहे. अगदी रोग वगैरे याच्यावरती काहीही पडलेला नाही. खाली साधी माती आहे, पिवळट कलरची माती आहे आणि त्याच्यामध्येच हे रोप खूप छान असे झालेले आहेत. हे पहा. आणि इथे एक छोटंसं आहे, इथे 2 रोप आहेत पण छोटे आहेत, हे पण फुटायला झालेलं आहे आता चांगलं. तर हे मी जे ॲपल आणतो आपण खाण्यासाठी आणि जे गोड ॲपल लागलं की मी त्याच्या बिया लावून टाकते आणि तशाच पद्धतीने मी हे रोपं उगवलेली आहेत. आणि आपण आता हा प्रयोगच म्हणून मी करत असते, कारण मला पाहायचं असतं याला किती दिवसांनी ॲपल येतील, कशी ग्रोथ होते, किती तापमान सहन होते याला उन्हाळ्याचं. तर याला सकाळी सकाळी पाणी घातलेलं असतं आणि याला ओलावा मात्र नेहमी ठेवते, कारण आता खूप ऊन पडत आहे तर झाड खराब नको व्हायला. खूप कडकडीत असं ऊन पडतं आणि झाड मरू नये म्हणून मी याला रोज पाणी दिलं जातं. तर छान झाड झालेलं आहे. आणि खत म्हणाल तर मी याला शेणखत कुजलेलं असतं माझ्याकडे, ते देत असते. बाकी इतर कुठलंही खत दिलेलं नाहीये. आणि आपल्या हवामानामध्ये ते रुळलंय, म्हणजे ते वाढतंय. याला आता लावून वर्ष झालेलं आहे, अजिबात सुकलेलं वगैरे नाहीये. आणि नवीन नवीन सुद्धा आता याला फुटवे येतील थोड्या दिवसांनी. आणि याची फांदी जी आहे ती थोडी जाड जाड होत आहे. तर हे बरंच मोठं झालेलं आहे.
2 फुटाच्या पण वरती गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे ॲपल जे गोड लागतं त्याच्याच बिया मी लावलेल्या आहेत आणि तशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून 2 रोपं आहेत माझ्याकडे, मी मागे लावून दाखवली होती, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर याला फक्त शेणखत घातलं जातं, ऊन येतं, तर पश्चिमेकडून मावळतीचं ऊन येतं याच्याकडे दुपारनंतर आणि काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या इथे हे झाड चांगलं रुजू शकतं हेच मला सांगायचं आहे. तर मी आता तुम्हाला छोटी रोपं सुद्धा दाखवते. अंजीर पण आजच पिकलेलं आहे, हे सुद्धा काढून घेऊयात. याच्यामध्ये मी गोड ॲपल लागलं म्हणून त्याचे सुद्धा बिया लावल्या होत्या आणि ते सुद्धा 2 रोपं तयार झालेली आहेत. तर अशाच पद्धतीने मी रोपं लावत असते, बियांपासून उगवत असते. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.